तर हे लाडू बघा अगदी सहज वळले जात आहेत. मऊसूत तोंडात जाताच विरघळणारे हे सुक्या खोबऱ्याचे लाडू आज आपण पाक न बनवता साखर न वापरता बनवलेले आहेत. काय भारी दिसतोय तुम्ही बघू शकताय. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले पौष्टिक असे झटपट तयार होणारे सुक्या खोबऱ्याचे लाडू. बनवायला अगदी सोपे आहे, झटपट तयार होतात आणि अगदी कमीत कमी साहित्य वापरून हे पौष्टिक लाडू आज आपण इथे तयार केलेले आहेत. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी सगळ्यात आधी आपण इथे एका कढईमध्ये दोन टेबलस्पून इतकं साजूक तूप घालायचं आहे. तर इथे आपण जास्त तुपाचा वापर न करता फक्त दोन चमचे तूप वापरून हे लाडू बनवणार आहोत. तरीसुद्धा अगदी मस्त चवीला लागतात, पौष्टिक होतात. तर तूप चांगलं गरम झालं की यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे दोन ते तीन चमचे खायचा डिंक. तर इथे मी तीन चमचे डिंक घेतलाय. तर आता एकसारखं हलवत आपल्याला हा जो डिंक आहे तो तुपामध्ये चांगला तळून घ्यायचा आहे. तर एकसारखं हलवत राहायचं म्हणजे अगदी एकसारखा भाजला जातो, अजिबात यामध्ये कच्चा राहत नाही. तर डिंक खाण्याचे भरपूर असे फायदे आहेत. शरीराला उष्णता मिळते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, ऊर्जा मिळते. त्यामुळे थंडीमध्ये तर डिंक खाणं अतिशय फायदेशीर ठरतं. तर इथे बघा अगदी दोन ते तीन मिनिटांमध्येच डिंक जो आहे तो छान असा भाजला गेलाय. तर आता आपण हे बाजूला काढून घेऊया. तर आता याच कढईमध्ये आणि हे जे राहिलेलं तूप आहे यामध्येच आपल्याला काही सुकामेवा देखील परतून घ्यायचा आहे. तर इथे मी काही काजू आणि बदामाचे काप घेतलेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही सुकामेवा वापरू शकता किंवा कमी जास्त देखील करू शकता. तर आता अगदी मंद आचेवरती आपल्याला हा सुकामेवा सुद्धा परतून घ्यायचा आहे. तर इथे बघा हे देखील छान मी परतून घेतले. आता हे सुद्धा बाजूला काढून घेऊ. आणि आता याच कढईमध्ये आपल्याला सुकं खोबरं सुद्धा भाजून घ्यायचं आहे. तर आज आपण सुक्या खोबऱ्यापासून हे पौष्टिक लाडू तयार करणार आहोत. तर इथे मी तीन वाटी, या वाटीने तीन वाटी सुकं खोबरं घेतलंय. वजनी प्रमाणात म्हटलं तर तीनशे ग्राम इतकं हे सुकं खोबरं आहे. तर आता मंद गॅसवरती आपण अगदी एकसारखं हलवत हे खोबरं अगदी तीन ते चार मिनटं चांगलं भाजून घ्यायचं आहे, हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत. तर सुक्या खोबऱ्याऐवजी तुम्ही इथे ओलं खोबरंसुद्धा वापरू शकता, पण त्याला भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्यामधलं पाण्याचं मॉइश्चर कमी होण्यासाठी. म्हणून आज मी तुम्हाला अगदी झटपट होणारे हे सुक्या khobryache Ladoo कसे बनवायचे हे दाखवलेले आहे. तरी तर इथे तीन ते चार मिनटं झालेली आहेत. हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत खोबरं मी छान असं परतून घेतलंय. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक वाटी गूळ. तर आज आपण पाक न बनवता, साखर न वापरता गूळ वापरून हे लाडू तयार करणार आहोत, त्यामुळे हे लाडू अजूनच पौष्टिक होतात. तर इथे आपण तीन वाटी सुकं खोबरं घेतलेलं, त्याच्यासाठी आपल्याला इथे एक वाटी आणि वजनी प्रमाणात म्हटलं तर दीडशे ते दोनशे ग्रॅम इतका गूळ घ्यायचा आहे. तर आता गूळ घातल्यानंतर हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हलकासा गूळ आपल्याला इथे विरघळून घ्यायचा आहे. तर हे लाडू तुम्ही गर्भवती महिलांसाठी किंवा डिलेवरीनंतर सुद्धा देऊ शकता. अगदी पौष्टिक आहेत आणि चवीला म्हटलं तर खरंच अप्रतिम लागतात. किंवा लहान मुलांना काही गोड आणि हेल्दी द्यायचं म्हटलं ना तर त्यांच्यासाठी सुद्धा हे लाडू अगदी परफेक्ट आहेत. तर इथे बघा एक तीन ते चार मिनटं मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. गूळ इथे विरघळू लागलाय, तर गूळ हलकासा विरघळून घ्यायचा. तर आता यामध्ये आपल्याला भाजून घेतलेले सुकामेवा घालायचा आहे. त्याचबरोबर इथे आपण जो डिंक भाजून घेतलेला तो सुद्धा मी हलकासा पेल्याने क्रश करून घेतलाय, बारीक करून घेतलाय, तो सुद्धा यामध्ये घालू. तर आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर याआधी मी तुम्हाला साखर वापरून सुक्या खोबऱ्याचे लाडू कसे बनवायचे याची सुद्धा रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, त्यासाठी तुमचे मनापासून आभार मानते. तर हे लाडूसुद्धा खरंच खूप पौष्टिक आहेत. तर असे लाडू एकदा नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा कसे झाले ते. तर आता या लाडवाची चव अजून दुप्पट करण्यासाठी, टेक्स्चर आणि मऊपणा येण्यासाठी यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धी वाटी दूध. ज्या वाटीने आपण सुकं खोबरं मोजून घेतलेलं त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी दूध घालायचं आहे आणि हे एकदा आता मिक्स करून घ्यायचं. तर आता दूध घातल्यानंतर आपल्याला हे दूध पूर्णपणे आटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. गॅस अगदी मंद ठेवायचा, कारण हे खाली लागण्याची शक्यता असते. तर या लाडवामध्ये आपण गूळ आणि डिंकाचा वापर केलेला आहे, त्यामुळे भरपूर असे हे पौष्टिक लाडू होतात. तर अगदी बनवायला सोपे आहेत आणि झटपट तयार होतात. दहा ते पंधरा दिवस आरामात टिकतात. तर इथे बघा, ही मी चांगलं अगदी तीन ते चार मिनटं लागलेत हे दूध आटण्यासाठी. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि यामध्ये फक्त अर्धा चमचा वेलची पूड घालायचे, त्यामुळे लाडवाची चव अजून छान लागते. तर आता हे देखील आपण चांगलं मिक्स करून घेऊया.
तर इथे आपलं हे लाडवाचं मिश्रण तयार झालेलं आहे, परफेक्टच टेक्स्चर आलं आहे. तर आता आपण हे बाजूला काढून घेऊया आणि अगदी अर्धा ते पाऊण तास आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण याचे लाडू वळून घेऊया. तर इथे आपले हे लाडवाचं मिश्रण छान असं तयार झालंय, पूर्णपणे थंड झालं गेलंय. आता लगेचच आपण याचे छोटे छोटे लाडू वळून घेऊया. तर बघा, अगदी सहज हे लाडू वळले जात आहेत, परफेक्टच टेक्स्चर आलंय, रंग अगदी सुरेख आला गेलाय, तेवढं चवीला देखील अप्रतिम झालेले आहेत. तर इथे आपला हा एक लाडू तयार झालाय. तर मी जेव्हा लहान होते ना तेव्हा आठवड्याच्या बाजारात जायचे, तेव्हा हॉटेलमध्ये पाच रुपयाला एक हा लाडू मिळायचा, खूप मस्त लागत होता. म्हणूनच आज ठरवलं की तोच लाडू आज आपण बनवू आणि तुमच्यासोबत देखील याची रेसिपी शेअर करूया. तर आता याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे लाडू वळून घेऊया. तर इथे आपले पौष्टिक मऊसूत तोंडात जाताच विरघळणारे हे सुक्या खोबऱ्याचे लाडू तयार झालेले आहेत. काय मस्त दिसत आहेत, परफेक्ट टेक्स्चर, रंग अगदी सुरेख आला गेलाय आणि दिसायला जेवढे भारी दिसत आहेत तेवढे चवीला देखील कमाले लागतात. तुम्हाला मी एक लाडू देखील दाखवते बघा. आहा, काय भारी दिसतोय बघा. खाताना देखील अगदी छान लागतो, तोंडात जाताच विरघळतो. तर या पद्धतीने तुम्ही देखील असे पौष्टिक सुक्या खोबऱ्याचे लाडू एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.